खूप अभिनंदन करू इच्छितो, कारण त्यांनी जी ही गणेश उत्सवातून स्वच्छतेची संकल्पना पुढे आणली, आमचा बाप्पा स्वच्छतेचा राजा, खरंच खूप नावाजलेली संकल्पना जी आजपर्यंत आपल्या शहरामध्ये कुणीही आणलेली नाही. त्यामुळे मी मंडळाच्या वतीने खास करून या दोन्ही सरांचे खूप खूप अभिनंदन करू इच्छितो. आमच्या मंडळाची स्थापना ही 1996ला झालेली आहे. तेव्हापासून सजीव देखाव्याची परंपरा ही आमच्या मंडळाने जपलेली आहे. परंतु यावर्षी आयुक्त सरांनी जी ही संकल्पना राबवली आणि सर्व मंडळाची जी दखल घेतली गेली, त्यामुळे सर्व मंडळांचे मनोबल म्हणजे खूपच वाढलेले आहे. कारण आजपर्यंत कोणीही असं मंडळामध्ये येऊन देखावा बघून आणि त्यांनी राबवलेले उपक्रम म्हणजे आजपर्यंत कोणी याची दखल घेतलेली नाही. आणि आमच्या मंडळाने स्वच्छतेबरोबरच आम्ही समाज प्रबोधनपर देखावे दरवर्षी या शहरामध्ये सादर करीतो. त्यामुळे हे जी संकल्पना महानगरपालिकेतर्फे आयुक्त सरांनी आणि नंदकिशोर सरांनी जी राबवली, त्याबद्दल मी चिकलठाणी वासियांच्या वतीने आणि मंडळाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.